हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण दुपारच्या जेवणाला काय करणार आहोत माहिती आहे काय? कोबीची भाजी आणि चवळीची आमटी. तर चला आपण आता कुकर लावून घेऊया. आणि कडधान्यांची आमटी वगैरे करायची झाली तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्याला आधी सर्वप्रथम मालवणी पद्धतीत जर कडधान्याची आमटी करायची असेल तर वाटण हे लागतंच, त्याच्यामुळे वाटण तयार आहे. तर चला आता मी आधी चवळी लावून घेणार आहे कुकरला. तर चला आपण कुकरला चवळी लावलेली आहे आणि वरती भात लावणार आहोत. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये ना पोपटाचा आवाज येत असेल तर 14-15 वर्ष झाली आता पोपट आहे माझ्याकडे. मी इथे बोलते त्याच्यामुळे तो ओरडतोय, तर मला समजून घ्या. हे बघा आता आपण कुकर लावलेला आहे. आता ह्याच्या शिट्या होईपर्यंत आपण हा कोबी चिरून घेणार आहोत. आपल्या कुकरच्या शिट्या होत आहेत आणि आपण कोबीच्या भाजीसाठी इथे खोबरं कातून घेतलेलं आहे. खोबरं लागणार आहे आपल्याला. आणखी हा टॅमॅटो आहे, पण टॅमॅटो मी चवळीच्या आमटीला आणि भाजीला असं दोन्ही मिळून कापला आहे. 2 मिरच्या आहेत, कुकरच्या शिट्या होत आहेत. 2 मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आहे. तर चला कुकरच्या आपल्या आता शिट्या व्हायला होत आहे, त्या झाल्या तर मग आपण भाजी घालणार आहोत फोडणीला. कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत आणि बघा आपल्या आता कोबीची भाजी अशी बारीक चिरलेली आहे. तर आता आपण फोडणीला घालूया. त्यासाठी आपण पातेलं ठेवूया गॅसवर. काय काय जण कांदा घालतात कोबीच्या भाजीत, मी कांदा घालत नाही, फक्त जिरा मोहरीची फोडणी घालते, कढीपत्ता वगैरे, मिरच्या 2 आणि चणा डाळ पण घालतात, पण मी प्लेन करणार आहे, चणा डाळ न घालता. तर पातेलं तापू दे. आपलं तेल तापलेलं आहे, त्यात आपण मोहरी घातली 1 चमचा, मिरच्या टाकायच्या आहे, कढीपत्ताही टाकायचा आहे आणि थोडा हिंग टाकायचा. हळद टाकायचे अर्धा चमचा आणि आपल्याला भाजी टाकायची.
दररोज जेवणाचा प्रश्नच आहे, भाज्या काय करायच्या, त्याबरोबर आमटी काय करायची. म्हटलं आज आपण कोबी करूया. कोबीचे भजीसुद्धा सुंदर लागतात. हे बघा, थोडासा टॅमॅटो टाकायचा आहे, जास्त नाही, थोडासा. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यावर आता आपण ताटात पाणी ठेवणार आहोत, म्हणजे वाफेवर भाजी आपली शिजेल. बघा आपण बघूया आता. हे बघा, थोडं थोडं पाणी सुटलेलं आहे. आणखी 5 मिनटं आपण असंच त्याला वाफेवरती शिजवून घेऊया आणि नंतर आतमध्ये खोबरं वगैरे टाकूया. हे बघा, आपण आता बघूया. हे बघा, आता पाणीसुद्धा आपलं थोडंसं कमी झालं या भाजीतलं. आता आपण खोबरं टाकून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर. आता यावरती पाणी ठेवायचं नाही आपल्याला, कारण आतमध्ये थोडंसं अंगाबरोबर पाणी आहे, ते थोडंसं सुकायला द्यायचं. हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे आता मस्तपैकी अशी. हे बघा, आता आपण गॅस बंद करूया आणि चवळीची आमटी करूया. तर बघा आपण हे बघा चवळी उकडून घेतलेली आहे कुकरमध्ये आणि आता आमटीसाठी पातेलं तापायला ठेवलेलं आहे. तेल टाकूया, 2 चमचे तेल टाकायचं आहे.
आपलं तेल तापत आलेलं आहे ते. आता आपण कांदा आणि कढीपत्ता हे बघा टाकूया फोडणीला. चवळीच्या आमटीला मी कांदा आणि कढीपत्ता घालते. कढीपत्ता थोडा सुकला आहे, बरेच दिवस झाले म्हणून. फ्रीजमध्ये आपण कढीपत्ता असा ठेवला तरी तो थोडा सुकतो. आता टॅमॅटो टाकायचा आहे. टॅमॅटो थोडा मऊ झाला, आतमध्ये आपण थोडासा हिंग घालायचं, हळद, गरम मसाला आणि भाजका मसाला म्हणजे लाल तिखट. हे बघा, आता आपण आमटी ओतणार आहोत. आणि ही थोडी शिल्लक राहिली ना चवळी, ही आपण बारीक करून घेणार आहोत, थोडी अशी दाबून, म्हणजे आमटीला चांगली चव येते. चवळी चांगली शिजलेली असल्यामुळे ना मी हातानेच बारीक केले, ते आतमध्ये आपण टाकायचे, म्हणजे आमटी घट्टसुद्धा होते. आता आमटीला उकळी आली की मग आपण वाटप टाकणार आहोत. आमटीला छानपैकी उकळ आलाय, आता आपण त्यात वाटण घालणार आहोत. हे बघा, एक चमचा चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर. आता आपल्याला ही आमटी छानपैकी उकळायला द्यायची आहे. तर चला, आमटीला आपला छान उकळ आला आहे. हे बघा.
माझी साधी पद्धतीचं जेवण पद्धती आहे, साध्या पद्धतीचं. ते तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की कॉमेंट करून सांगा. आणखी व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. हे बघा आमटी किती छान झाली आपली. तर बाय.